आज आपण बनवणार आहोत गावरान असं मस्त टमाट्याचे सार. तर चला बघूया कसं बनवलं हे टमाट्याचं सार. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टमाटे सार बनवणार आज आपण बनवणार आहोत बघा टमाट्याचा सार. तर त्यासाठी दोन टमाटर असे कापून घेतले तुम्ही बारीक असे, आणि कोथिंबीर घेतले कढी. तर त्यासाठी बघा कोथिंबीर घेतले, कढीपत्ता घेतलाय, शेंगदाणा घेतले, ते लसूण घेतलाय, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या मोडून, आणि अद्रकचा तुकडा घेतलाय. आता पहिलं काय करूया आपण, लसूण बारीक करून घेऊया. खलबत्ता घेतलाय बघा. आता खलबत्त्यात हे टाकूया आपण अद्रक आणि हिरव्या मिरच्या, आणि याला बारीक असा वाटून घेऊया. आता ह्याच्यातच थोडीशी कोथिंबीर टाकायची बघा, ती बी बारीक करून घेऊया. बारीक करून घेतले बघा असं. आता गॅसवर ठेवले बघा कढाई. कढाई आपली चांगली गरम झाले, तेल ओतूया एक चमचाभर. तेल आपलं चांगलं गरम झालंय, त्याच्यात एक चमचाभर जिरं टाकूया, एक चमचाभर मोहरी. आता मोहरी जिरं चांगलं तडतडायला लागले बघा. त्याच्यात टाकूया लसूण मिरची चेचलेली. आता मिक्स करून भाजून घेऊया. आता छान भाजलाय बघा लसूण मिरची आपली अद्रक. त्यात टाकूया कढीपत्ता, त्याला बी मिक्स करूया. आता टमाटर टाकूया आपण, त्याला बी मिक्स करून छान असं टमाटो भाजून घेऊया.
असं भाजायला आले आपलं टमाटो बी. टाकूया अर्धे चमच हळद, चवीप्रमाणे लाल तिखट घालूया, धना पावडर. आता दोन चमच बघा त्याच्यात शाळवाच पीठ टाकूया, शेंगदाण्याचा कूट आणि भाजीला मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलंय. शाळवाचं पीठ नसलं तर तुम्ही बेसन पीठ घालू शकताय. शाळवाच्या पिठाने खूप छान होतं. असं मस्त भाजलंय बघा. आता वतूया आपण पाणी. तुम्हाला किती बनवायचं आहे तेवढं पाणी वतू शकताय. भाजीला मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया, वरनं टाकूया कोथिंबीर आणि मस्त असं भाजीला शिजू देऊया आपण. बघा मस्त असा टमाटो सार आपला शिजायला लागलाय, किती मस्त झालाय बघा. आणि एक मिनिटभर आपण याला शिजवून घेऊया. बघू शकताय किती मस्त झालाय आणि झटपट बनतोय हे टमाटर सार ना, झटपट होतंय. असं काय भाजीला नसलं घरात तर नक्की बनवून बघा तुम्ही. आणि एक मिनिटभर आपण शिजवून घेऊया. बघा मस्त असं आपलं टमाटो सार शिजलेलं आहे आणि किती घट्ट मस्त झालाय बघा खायला. आता सर्व करूया आपण. कट बी बघा किती छान आलाय. बघा मस्त असा टमाटो सार आपला बनवून रेडी आहे. बघू शकताय किती मस्त झालाय आणि खायला बी खूप छान लागतो, भाताबरोबर चपातीबरोबर. आणि मी सगळं घेतलेलं आहे इथं बघा, चपाती घेतलेली आहे, भात घेतलेला आहे आणि भेंडीची भाजी घेतली होती, लसूण भेंडी केलेली आहे, ती बी आपल्या चॅनलवर नक्की बघा. आणि इथं लोणचं घेतलंय, काकडी घेतल्या, टमाटर घेतले आणि ह्याच्यासोबत मस्त लागतं खायला टमाटो सार. तर नक्की एकदा करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि व्हिडिओवर नवी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.